कंबरेषेवर. बघा अगदी प्रेमानं जसं आपण माप टाकले अगदी तसंच कट करायचं, काही बदल करायचं नाही. हे तसं झालं. त्यानंतर काय करायचं, शिलाई रेषेवर आपण उठायचं बरं का, कापड हलवायचं नाही, आपण स्वतः हलायचं. त्यानंतर कुठल्या रेषेवरून पाठीमागचा मंडाकार कट करायचा की नाही, बॅक साईडचा मंडाकार कट करायचा. बघा एवढी आकृती कट झाल्यानंतर हे कापड हलवायचं नाही, ह्याला व्यवस्थित काय करायचं, ठेवून टाकायचं. ठेवलं का? यानंतर ह्याचाच काय तो कारभार करायचा. इथे काय सांगितलं बघा, ही आकृती बघितली का व्यवस्थित, आकृतीवर कॅमेरा करा आणि आकृती व्यवस्थित दाखव. बघा ही आकृती आहे ना, ही आकृती आपल्याला आता काय करायची, खाचा पुन्हा काप घेऊन व्यवस्थित कट करायची आहे. एवढी आकृती कट झाल्यानंतर बिंदू ए, बिंदू बी, बिंदू डी आणि बिंदू एफ वर किती पदर पकडून, चारही पदर पकडून खाच घ्या.
चारही पदर.
का बिंदू ए, बिंदू बी, बिंदू डी आणि बिंदू कुठला, एफ वर किती पदर पकडून, चारही पदर पकडून खाच घ्या.
चारही पदर.
घेतली का? वरील दोन पदर पकडून फक्त काय करायचंय, एम एन क्रॉस पट्टी कट करा.
क्रॉस पट्टी
करा तर करा. आता एम एन क्रॉस पट्टी कट करा. क्रॉस पट्टीची ई एम बंद किनार कट करा. हा काय ई एम बंद किनार, ई एम बंद किनार काय करा, कट करा. बिंदू एम वर सरळ उलटची खून करा. करा तर करा. क्रॉस पट्टीला बाजूला ठेवा. बॅक खालील किनारीपासून अर्धा इंच वर कट करा. काय अर्धा इंच जमत नसलं तर मोजून घ्या, येड्यावाने करू नका उगाच. हा
ते अर्धा इंच कट करायचं.
करायचं. हा इथं आणि याच्या सेंटरमध्ये काय करा, खाच घ्या. फ्रंट बॅक दोन्ही गळे आकाराप्रमाणे कट करा. वरून किती इंचावर, दीड ते दोन इंचावर. त्यानंतर किती पदर पकडून, दोन पदर पकडून कुठला गळा आकार कट करायचा, फ्रंट म्हणजे पुढचा गळा आकारच फक्त कट करायचा. आलं लक्षात? त्यानंतर काय सांगितलं त्यांनी, हा बॅक गळा कट करायचा आहे ना आपल्याला. मग बॅक गळा कट करत असताना याला थोडंसं प्रेमानं बाजूला टाकायचं आणि हे जात आहे तिथं पण खाली घ्यायचं, हो की नाही हो?
नाही.
मग मार्किंग पर्यंत घ्यायचं, नाहीतर काय होईल, मापात पाप होईल.
नाही, माफ केलं.
माधुरी ब्लाऊज घेईल का? ही तर जयाप्रदा आहे. जयाप्रदा म्हणेल माझा गळा केवढा तोच राहो. बॅकला बाजूला टाका. फ्रंटवरील फ्रंट मुंड्याचा आकार कट करा. करा तर करा. हा का हा फ्रंट मुंड्याचा आकार कट करा.
यानंतर आता टक्स बघा, कोण कोण मागाशी आतुरतेवर टक्सची वाट बघत होतं, त्यांनी टक्स बघा आणि ब्लाऊज उद्या शिवून आणा लगेच. काय करायचं बघा, एम एचच्या सेंटरमध्ये खाच घ्या. कुठं? एम आणि एक्स किती आहे? साडेपाच आहे. साडेपाच निम्म किती झालं हो? पावणे तीन झालं. किती झालं? पावणे तीन. हे पावणे तीन. त्यानंतर इथे किती झालं? याचा याचा सेंटर आठ, आठ निम्म किती? चार. सेंटर आला चार. इथून वरती किती इंच? सव्वा दोन इंच. इथे इथून इकडे किती घ्यायचं? एक इंच. ह्या चार खाचा कळाल्या का सगळ्यांना? सगळ्यांना त्यातनं पण वाटलं कुठे इकडे तिकडे झालंय तर सरळ कापड घडी करा आणि खास घ्या, म्हणजे आणखी बरोबर येतं, हो की नाही? हे पण काय करायचं, ह्याचा ह्याचा सेंटर इथेपर्यंत घ्यायचा, इथे एक खाच घ्यायची. इथून इकडे काय करायचं, सव्वा दोन इंचावर एक खाच घ्यायची. इथून इकडे काय करायचं, एक इंचावर एक खाच घ्यायची. लय भारी खाच बसते बरं का हाताला पण, हाताला बोटाला पण लय भारी खाच बसते या कात्रीनं, त्यामुळे जरा जपून नाही कळालं का मॅडम तुम्हाला? कळलं का? हां. आता आपल्याला काय करायचं आहे, टक्स घ्यायचे, टक्स घ्यायचे तर सेंटरमधून वरती किती घ्यायचं बाळांनो? अडीच इंच. बघा की लक्षात आहे तुमच्या, नाही नाही म्हणताय साडेतीन म्हणताय. ठीक आहे. इथून इकडे किती घ्यायचं? एक इंच. आणि खाली टक्स मारून टाकायची मुकाट्यानं. ह्या दिशेला पण किती इंच सोडायचं शिल्लक? एक इंच. आणि राहिलेलं हे जे आहे ना इकडे टक्स मारायची. इकडून पण किती घ्यायचं? आधी की मॅडम एक इंच शिल्लक ठेवायचं आणि पाठीमागच्या बाजूला टक्स मारायचं. इथून इकडे किती घ्यायचं? एक इंच. आणि इथून इकडे काय करायचं? टक्स मारायचं. ह्या बिंदूपासून प्रत्येक दिशेला एक एक इंच अंतर शिल्लक राहिलं पाहिजे. मराठी कळतं का? एक एक इंच अंतर काय झालं पाहिजे? शिल्लक राहिलं पाहिजे. नंतर टक्स आला पाहिजे. आलं लक्षात? जशा ह्या टक्स मारल्यात एका बाजूला, आपल्या छाती दोन आहेत, इकडे एक आणि इकडे एक, दोन्हीकडे पण टक्स मारायला लागतील. जसं इकडे आहे तसंच तिकडे पाहिजे, हो की नाही? मग काय करायचं, सुट्टा एक रुपया आणलाय का कोणी? काचबटन पट्टीसाठी मुद्रा आकृती काय करा, झालं. साधा ब्लाऊज कसा कट करायचा सगळ्यांना कळाला का? छान. आता आपल्याला काय करायची, बाही कट करायची. हे व्यवस्थित काय करायचं, बाजूला ठेवून टाकायचं. हे बघा, हे कसं ठेवलं. ह्याच्यासाठी अजून काय कट करावं लागतं बघा, क्रॉस पट्टी. बाही अगोदर काय करायचं आपल्याला, बाही कट करायची. बाहीसाठी हे कापड मी उलगडलं का हो आता? जसं होतं तसंच ठेवलेलं आहे. तर हे पण उघडलेलं नाहीये. तर हे जे कापड आहे ते असं सरळ अंतरायचं आणि त्या सगळ्यात महत्त्वाचं काचपट्टी आणि बटनपट्टी काढून घ्यायची. काय काढायची? काचपट्टी आणि बटनपट्टी. दीड इंच रुंद घ्या. किती इंच रुंद घ्या? त्याच्या मारी काढून टाकावीशी वाटायला लागली, सारखी अडकते. रुंद घ्यायची अशी.
घेतली का? ह्याला आपण काय करायचं, हे एक झाली काचपट्टी आणि दुसरी झाली बटन पट्टी. ह्याच्यावर मार्किंग करा सरळ उलटचं आणि हे बाजूला ठेवून टाका. आलं लक्षात? यानंतर महत्त्वाचं काय माहिती आहे का, बाही आहे. बाही सगळ्यात अगोदर बाही काढायची. कापड उलगडलं का मी, तुम्ही उलगडायचं नाही. बाही कशी कट करायची बघा. हे दोन्ही टोकं एकमेकाला जोडायचे आता आणि कापड मागं होतं ते पुढं करून घ्यायचं व्यवस्थित असं. घेतलं, हे पुढे इकडं घ्यायचं. घेतलं का? ह्याच्यानं प्रेमानं हात फिरवायचा असा. आणि आता माप टाकायला सुरुवात करायची. सुरुवातीला सगळ्यात अगोदर एक इंच मोडपट्टीसाठी अंतर घ्यायचंय. घेतलं, इथून पुढं माप टाकायचं बाही लांबीचं. बाही लांबीचं माप किती आहे मॅडम? साडेचार आहे ना? साडेचार अधिक अर्धा किती झालं हो? पाच. कोबीचं अंतर आता किती घेऊ आपण? अडीच. हो की नाही? कोबीचं अंतर किती घ्यायचं? अडीच. इथून खाली सरळ उभी रेषा काढा. इथून खाली काय करा, सरळ उभी रेषा काढा. हे पासून पण सरळ उभी रेषा काढा. इथून काढायची काही गरज आहे का आता? शेवट किनारच आहे, मग तिथं लाईन आहे असं समजू. इथून खाली माप टाकायचं. मंडावनची प्लस किती इंच?
दीड.
दीड. मंडावनची किती आहे?
साडेपाच.
साडेपाच प्लस दीड किती झालं? सात. त्याच्या खाली दीड इंच बसतंय का? नाही बसत. काय करायचं सांगते. मग ब्लाऊज परत देऊया का मॅडमचा आता? चालेल का आता? हाणेल किती धरून? हा, अर्धा कट केला आणि परत द्यायला लागलात म्हणून मग देता येतो का? नाही. मग आपल्याला ॲडजस्ट करायचं. काय करायचं ते सांगते बाळांनो. बघा इथं थोडंसंच कापड आपलं कमी पडतंय, हो की नाही? मग ते जोडायचं नाही का? नाही जोडायचं. कसं जोडायचं सांगते. ओसी जोडा आणि ओसी या तिरप्या रेषेवर पाकळी ऑब्लिक ज्योत आकार काढा, तसेच आकृती कट करा. ह्याचं काय काढायचं आहे? सेंटर काढायचं. आणि सेंटरपासून सुरुवात करायची, इथं जोडायचं. हा इथून सुरुवात करायचा, तो इथं जोडून टाकायचा. ठीक आहे. आता आकृती कट करत असताना काय करायचं बघा, इथून आकृती कट करायची आपल्याला. आलं? हा जो भाग निघतो की नाही, इथे एक अर्धा इंच शिलाई माय झाली आपली, आहे की नाही? मग आता बाकीचे काय करायचं सांगते. हे जे तुकडे निघालेत, किती निघालेत बघा, चार. मग हे जे निघालेत ते इथे ठेवायचं, ह्याला जोडून घ्यायचं. कधी शिलाई करत असताना. किती राहिले आपलं? अर्धा इंच शिलाई मार राहिले. हो का? झाली का हो? झाली का? आता हे व्यवस्थित झालं. ज्यावेळी आपण शिलाई करणार आहे त्यावेळी हे जोडून घेऊन नंतर दुसरा आकार कट करायचा. तोपर्यंत दुसरा आकार कट करायची काही गरज नाही. हे असंच ठेवून टाकायचं ह्याच्यात. ही बाही कटिंग झाली. ठीक आहे. यानंतर काय करायचं, आपल्या क्रॉस पट्ट्या किती लागणार आहे? चार. आता निघाल्यात किती? दोन. अजून दोन काढायच्यात आपल्याला. ओके, ठेवायचं आणि आहे चुनीला काय करायचं, कट करून घ्यायचं. कमी जास्त कापड बघा, नंतर कट करा.
किती पाहिजेत आपल्याला क्रॉस पट्ट्या अजून? दोन ना. इथे एक खाच घ्यायची, इथे काय घ्यायची? खाच घ्यायची. इथेही मार्किंग करायची. दोनला मार्किंग आहे, दोनला मार्किंग आहे का हो? नाही. चौकोनी घेतला का?
कपड्यावर
ह्याला सुद्धा काय करायचंय? मार्किंग करायचं असं आणि ठेवून टाकायचं. आता झालं का नाही चारी बाजूला मार्किंग? हे ठेवून टाका. यानंतर हे जे कापड राहिले की नाही बाळांनो, ह्याला काय करायचं? कंबरपट्टी काढायची याची. काय काढायची? कंबरपट्टी. हे का ही अशी. जर तुम्हाला वाटत असेल लय लांब लचक आहे, कधी कट करायचं तर असं डबल फोल्ड करा, हे असं करा. झालं का छोटं असं? आणि दीड इंच रुंद घ्या. किती घ्यायची कंबरपट्टी? दीड इंच रुंद. अशी व्यवस्थित कट करा अगोदर आणि त्यानंतर दीड इंच रुंद घ्या. आणि हे काय काढायची? कंबरपट्टी. ही झाली कंबरपट्टी. यानंतर आपल्याला काय पाहिजे? गळपट्टी पाहिजे, हो की नाही? गळपट्टी कशी असते हो? क्रॉस असते. क्रॉस क्रॉस पट्ट्या काढली की स्टिच होती आणि व्यवस्थित गोट तयार होतो. हे कापड स्टिच कसं होतं बघायचं. हे का हे असं होतं का? हे का हे असं पण होतं, पण हे असं होतं का बघा बरं?
नाही.
नाही ना. मग आपल्याला काय करायचं? क्रॉस पट्ट्या काढायच्या. क्रॉस पट्ट्या काढत असताना नाही समजलं क्रॉस तर क्रॉस कळतंय तरी हे असं क्रॉस असतंय. मग हे असं बघायचं आणि असं होत असेल तर एक ही पट्टी घ्यायची. उगाच येण्यासारखं काय करत बसायचं नाही काय. हे असं ठेवायचं आणि अशी एक लाईन मारून घ्यायची. कोणावर? कापडावर. हम्म. हे महत्वाचं मॅडम. काय सांगावं तरी कोणाच्या मनात काय येईल काय सांगता येईल. काय करतील माहिती का? परत ब्लाऊजवर मारतील. त्यामुळे मी सांगितलं की कापडावर लाईन मारा. जरा यानंतर काय करायचं आपल्याला किती एक किंवा सव्वा इंचाची पट्टी, दीड इंचाची काढली तरी चालते सुरुवातीला. ही अशी पट्टी काढायची, परत ही अशी काढायची. एक लाईन मारली की दुसऱ्या पट्ट्या काढता येतात बघा, येतात का नाही? अशी प्रेमानं पट्ट्या काढा, एक दोन तीन आणि ठेवून टाका. बस का काढू? काय हे झाली काय तुमची क्रॉस पट्टी. क्रॉस पट्टी म्हणजेच गळपट्टी. याला काय म्हणायचं? गळपट्टी. आता हा तुमचा ब्लाऊज तयार झाला.